नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
विजय पैलवान
अंबासनचा पैलवान आणि पिंपळनेरची कुस्ती पाच हजार रुपयाची आहे आणि पूर्ण कुस्ती होणाऱ्या दोघं पैलवानांना मी सूचना देत आहे, चांगल्या तऱ्हेने आपण व्यवस्थितपणे करा. पूर्ण पाठ लावल्याशिवाय देणगी मिळणार नाही याची खात्री करायची पैलवान, लक्षात घ्या. चला, जय श्रीराम. चालल्या. पहलवान आते हैं और जाते हैं, नाम कमाते रहते हैं, अपना बाप दादा का नाम, आजोबा पंजोबा का नाम कमाते हैं. तुम्ही कुस्ती नाही, कुस्ती जो खेळणार आहे त्याला माहिती असते कुस्ती कशी काय आहे, हे लक्षात घ्या. माणसाचा आता काही भरोसा भरोसा नाही. निलेश ठाकरे महाराज अध्यात्म महाराज आलेत आपल्या पिंपळनेरहून, पिंपळनेरचेच आहेत, परंतु देखील त्या कड्याला त्यांचा पाय लागलेला आहे निलेश महाराजांचा. निलेश ठाकरे महाराज अध्यात्म आहे, अध्यात्मात आहेत, कुठला एक रुपया लागत नाही त्यांच्याकडं. देवाभक्तीने स्वयंभू काम करतायत, लक्षात घ्या.
याच्या पुढील कुस्त्या भांड्यांवर होते. पंचांनी आता भांड्यांवर कुस्त्या लावायच्या आहेत. जे पैलवान छोटे पैलवान बसलेले आहेत बिचारे केव्हाचे, त्यांनाही संधी द्या. योग्य पैलवानांना योग्य अशी वस्तू देऊन योग्य पैलवानाशी कुस्ती लावून त्यांना ते भांडे बक्षीस स्वरूपात द्यायचं आहे. पोपटाप्पा, आता पुढच्या कुस्त्या भांड्यांवर सुरू करा. छोट्या पैलवानांना देखील संधी द्या.
थांबा. आणि भांडे कोणी बी घेऊन जाऊ नका.
कुस्ती
भांडे फक्त बटू अप्पा पवार दोन लोक जातील आणि संभाजी पलवण देण कुस्ती लावतील. कोणाला पण देणगी द्यायची नाही, कारण गोंधळ होतो त्या ठिकाणी. आम्ही बरोबर लावणार. काय करायचंय, एक भांड काढलं की बटू अप्पाने त्यांना दिलं की बटू अप्पाच्या मागे मारायचे. आता तो देणार माणूस आहे ना, त्याला लावू द्या. खणणारे आहेत का? खणणारे खोदणारे. बटू अप्पा आणि संभा पलवण दोन चार कुस्त्या लावून द्या जरा चांगल्या, बरं का. ही कुस्ती झाल्यानंतर भांड्यांजवळ कोणालाच गर्दी करू द्यायची नाही. दादा तुम्ही लक्षात द्या, आमचे पत्रकार या ठिकाणी संजू दादा यांचं नियोजन भांड्यांकडे नाही, कोणाला भांडे द्यायचे नाही. चांगल्या माणसाला दोन माणसांना द्यायचे, लक्षात घ्या. त्या कुस्तीचे बराबरचे पैसे देऊन द्या. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, अर्धे अर्धे परवीनला त्याला अर्धे देऊन द्या. बिया विकणारा माणूस आलेला आहे, ज्याचा उपास आहे त्याने बिया खाऊ नका, ज्याचा उपास आहे त्याने बिया खा. आजच्या रोज फ्री आहे का भाऊ? फ्री आहे ना, घेऊन घ्यायच्याकडनं.
कुस्ती अनिर कुस्ती अनिर्णित राहिलेली आहे.
बरं बरं.
दोघांना अर्धा अर्धा बक्षीस वाटून देण्यात आलं.
सूर्यबील म्हणजे तेल असतं, पावर तेल असतं. घ्या तुम्ही, बिचारा पोटासाठी येतो. धन्यवाद.
ही मोठी कुस्ती बघा.
आपल्या पिंपळनेरचे जाधव पैलवान यांची कुस्ती सुरू आहे. दोघं पैलवान बरोबरीचे आहेत.
पंचांनी आणि इतर जे मारते त्यांनी फिरते राहा, कारण समोरची पब्लिक ना काय वेळेला दगडी मारते, आपण बी फिरते राहा. त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण दगड कुठं लागला दगडी मारू नका का भाऊ. जो खरा माणूस आणि चांगला आई वडिलांचा असतो, त्याला वळण असतं, तो माणूस दगडी मारत नाही. सांगून द्यायचं आहे बाबा तिकडं व्हा, फिरते राहतील ते. सर्व सर्व नजर असतं माझी पब्लिककडं, तुमच्यामुळे मी मोठा आहे हे लक्षात घ्या. संभाजीराव इथं थांबू नका, तुम्ही फिरते राहा, कारण मागचा माणूस एखादा दगड मारतो. नमस्कार, यस सर, धन्यवाद. मिस्त्री आणि बर का हो, योगेश भाऊ, हो योगेश भाऊ, योगेश योगेश पाटील बिराडीस, हो संजय दाभाडे, तुम्ही ज्या माणसाला दोन पण दोन कुस्त्या घ्या त्याला गडी गडी देणगी देवानी नाही. दोन कुस्त्याला बघा दुसरा पैलवान बी लांब ते येईल राहतं, आणि लक्षात घ्या, दोन कुस्त्या जीवन नाही. महाराज जय सीताराम, हर हर महादेव, जय भोलेनाथ,
बरेचसे पैलवान
ब्रह्मा विष्णू महेश.
बरेच बरेचसे पैलवान हातात हात घालून इथं कुस्ती लावायला मागतात. पण एका पैलवानाची आम्ही सांगू त्या पैलवानाची कुस्ती लागेल तरच त्याला मान्य असेल तर कुस्ती खेळायची, हातात हात घेऊन यायचा नाही.
पिंपळनेर एक आदर्श गाव आहे, त्या ठिकाणी खंड, त्या ठिकाणी पालखी सप्ताह हा बसत असतो. ज्यांच्या कुस्त्या झाल्या नाहीत ना ते आपण लावून पहिले भांड्यांच्या लावून घ्या, मग त्या कुस्त्या लावा. दादा मला माहिती अरे भांडे बी जायला पाहिजे ना. पस्तीस हजार रुपयाच्या भांड्या घेतल्यात, पस्तीस हजार. संजू भाऊ पत्रकार, वरिष्ठ पोलीस, त्यांना पोलीस बंद. कुस्ती पंचांचा निर्णय तो आणि थांबा.
कुस्ती झालेली.
काय पंच काय म्हणतात सांगा. झालेली कुस्ती झालेली, मला विचारावं लागतं, दोन्ही बाजू मला बरोबर पकडावं लागतं, लक्षात काही वांधा नाही.
भांड्यांवर कुस्त्या होतील.
हा बस भांड्यावरती आता बोलू नका दादा.
परस्पर कुस्त्या लावू नका.
ताज.